ज्येष्ठ नागरिक म्हणतात ना आपण, असून अडचण आणि नसून खोळंबा अशी परिस्थिती काही ठिकाणी बोललेली असते. काहींना हवे असतात ज्येष्ठ नागरिक, काहींना नको असतात. पण मला इथल्या कोकण रहिवासी मंडळाचं खास कौतुक आहे. त्या सगळे तरुण आणि खास त्यांनी ज्येष्ठांचा सत्कार करायचं ठरवलं, म्हणजे त्यांच्या मनामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या काय भावना आहेत हे त्यांनी ते कृतीने व्यक्त केलं आहे. आपण त्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं आपण कौतुक करूया. कोकण रहिवासी मंडळ, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सहकारी, त्यांनी एवढा जो मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे, खरोखर कौतुकास्पद आहे. आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना संधी देणं हे तर त्याहून महत्त्वाचं आहे. तर आपण ज्येष्ठ नागरिकांनी थोडंसं जर मागे सिंहावलोकन केलं तर आपल्याला समजेल की आपले आजी आजोबा ते ज्येष्ठ होते, आपण त्यावेळेला कसे वागत होतो. त्यामुळे काही जर तरुण का समजा आपल्याशी काही तसं वागत असते, आपण तिकडे तिकडे कानाडोळा करायला पाहिजे. आपली जी मॅच्युरिटी आहे ती आपण दाखवायला पाहिजे. आपण कोणालाही विचारल्याशिवाय सल्ला देऊ नये, कोणी मागितल्याशिवाय सल्ला देऊ नये आणि कोणाच्या गोष्टीमध्ये उगाच आपण मी मोठा, माझं वय झालं आहे म्हणून त्याचा कधी गर्व करू नये की मला विचारत नाही, हरकत नाही. चुकलं तर सांगावं, एकदाच सांगावं, परत परत सांगू नये. आपण एवढ्यासाठी सांगतो की चुकलं तर काही वेळा नुकसान होऊ शकतं, म्हणून आपण तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ज्येष्ठ नागरिक त्यासाठी असतात. कोणी चुकलं तर ते प्रयत्न करावा आणि पुढे चुका होऊ नये ही त्यांची त्यामागची इच्छा असते. आपल्या वाट्याला जेवढा आयुष्यात कष्ट आले ते पुढच्या पिढीला येऊ नये त्यासाठी ते मार्गदर्शन म्हणून करत असतात. अगदी आपण म्हणतो ना, पापणी लावायच्या आत काय हे जर मिळत असेल तर उगाचच आपण पुन्हा त्याच्यामध्ये त्यांना पातळू नये. तर ज्येष्ठ नागरिकांनी हे लक्षात ठेवावं. तसंच त्याप्रमाणे तरुणांनी सुद्धा ज्येष्ठांनी एवढं जे हे केलेलं आहे, आपण म्हणतो पावसाळे पाहिलेले आहे, त्याचा त्यांनी फक्त आदर करावा, प्रयत्न आदर करावा, कदर करावी.
त्यांचा आदर करावा, कदर करावी. म्हणजे त्यांना ते उगाच दुःख देऊ नये. त्यांना अगदी तुम्ही नमस्कार नाही केला तरी चालेल, नाही पण त्यांना तुम्ही दुःख देऊ नये, त्यांना काही बोलू नये. काही चुकतं त्यांचं, वय झालेलं असतं, कधी वेळ आठवत नाही, कधी धडपडले जातात. काय काय हो, तुम्हाला एवढं समजत नाही का, एवढं आयुष्य झालं वगैरे. त्या तरुणांनी थोडंसं त्याला पण बोर्ड घातली पाहिजे. मुद्दाम कोणी पडत नाही, मुद्दाम कोणी काही करत नाही, पण ज्येष्ठ नागरिकांच्या हातून कधी.